जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, बातमी येत आहे मुंबई शहरातून. या घडीची सर्वात मोठी घडामोड मित्रांनो, सध्याची सरकारला सर्वात मोठा जबर धक्का. देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठं आव्हान, तर अजित पवारांचे सगळेच आमदार माघारी. मित्रांनो, सविस्तर बघूया या घडीची सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला या बातमीने सरकारचे वाजले 3-13. देवेंद्र फडणवीस यांचा डाव चुकला, अखेर डाव फसला, जरांगे पाटील पडले महाग. बघूया मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये सत्ताधाऱ्यांना सोडून कोणत्या आमदारांनी केली आहे सर्वात मोठी घोषणा. मित्रांनो, सुरुवातीला पहिलं नाव, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. मित्रांनो, सुरुवातीलाच पहिलं नाव येते ते म्हणजे भाजपचे सध्याचे मंत्री असणारे आणि सध्या मराठा उपसमितीमध्ये असणारे मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले. स्वतः मराठ्यांचे वंशज म्हणून घेणारे यांनी आज मनोज जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या महत्वाच्या आहेत, त्या मान्य झाल्या पाहिजेत असं महत्वाचं वक्तव्य करून महाराष्ट्रात जरांगे पाटलांना पाठिंबा देऊन भाजपच्या गोटात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं नाव येते ते म्हणजे उदयनराजे भोसले. मित्रांनो, उदयनराजे भोसले आज दुपारी 12 वाजता जरांगे पाटलांची भेट घेणार आहेत. त्यावेळी ते संपूर्ण मागण्या बघून त्यांना पाठिंबा देणार आहेत आणि यावेळी भाजपचे सगळ्यात जवळचे खासदार असणारे उदयनराजे भोसले आहेत, त्यामुळे भाजपला मोठा तडाखा बसणार आहे. तिसरं नाव येते ते म्हणजे समाधान अवताडे. भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारी आमदार हे देखील सध्या भाजपची साथ सोडतायत आणि इकडे जरांगे पाटलांच्या सोबतीला येत आहेत. यामुळे भाजपचे जवळजवळ सगळेच मराठा आमदार आता एकवटायला लागले असून देवेंद्र फडणवीस यांची साथ सोडून जातात काय आणि केंद्रात मात्र मात्र मोठा आदेश येऊन फडणवीस यांची उचलबांगडी होते काय, अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं नाव येते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे हेमंत पाटील. सध्याचे विद्यमान आमदार असणारे हेमंत पाटील यांनी देखील शिंदेची साथ सोडत आता जरांगे पाटलांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. एकनाथ शिंदे यांनी जरी मराठा आंदोलनासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली नसली तरी देखील हेमंत पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर पुढचं नाव होतं भुमरे, विलास भुमरे. संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांनी आपला पक्ष कुठे आहे, आपले नेते कुठे कुठे आहेत, कुणाला सपोर्ट करतायत हे काही न बघता त्यांनी थेट जरांगे पाटलांशी संबंध साधलाय आणि तिकडे त्यांना सपोर्ट केलाय. त्यानंतर राजू नवघरे. मित्रांनो, अजित पवारांचे सगळ्यात जवळचे मानले जाणारे आमदार राजू नवघरे यांनी देखील अजित पवारांना सोडून आता जरांगे पाटलांच्या सोबत राहणार असल्याचं आपलं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलंय. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे असणारे मित्रांनो, ज्या खासदाराला सध्या महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्याने निवडून दिलंय ते ओमराजे निंबाळकर.
मित्रांनो, ओमराजे निंबाळकर यांनी आता जरांगे पाटलांना पाठिंबा दिल्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रात त्यांच्या पाठिंब्याची चर्चा आहे. कारण की पहिल्या आंदोलनापासून ते या आंदोलनापर्यंत ओमराजे निंबाळकर हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहेत. त्यामुळेच त्यांना सर्वाधिक 3.5 लाखांचा लीड लोकसभेला मिळाला होता. या सगळ्या घडामोडीमुळे त्यांचं नाव सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे. मराठा समाजाला मदत करणं, सगळ्या गोष्टी, जेवणाची, खाण्याची, पिण्याची सोय करणं, या सगळ्यांपासून ओमराजे निंबाळकर यांचा जरांगे पाटलांच्या प्रत्येक आंदोलनाला पाठिंबा असल्याचं आपण वेळोवेळी पाहिलंय. पुढचं नाव येतं ते म्हणजे बजरंग बाप्पा सोनावणे. अतिशय महत्वाचं नाव मित्रांनो. पहिल्या आंदोलनापासून ते मुंबईच्या आताच्या आंदोलनापर्यंत जरांगे पाटलांच्या सोबत राहणारं व्यक्तिमत्व म्हणून बजरंग बाप्पा सोनावणे यांचं नाव घेतलं जातंय. यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बजरंग बाप्पा सोनावणे बीडमधून सुरू झालेला मोर्चा ते मुंबईपर्यंत आणि सध्या चिखलातून, भर चिखलातून मुंबईपर्यंत येणं आणि व्यासपीठावर जाऊन बसणं आणि जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्यांना पाठिंबा देणं हे बजरंग सोनवणे यांनी आपली महत्वाची भूमिका बजावली. यामुळे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी देखील सध्या आपल्या पक्षाचा निर्णय काय तो न मानता थेट त्यांनी जरांगे पाटलांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. यामुळे सरकारच्या अडचणीत आता प्रचंड मोठी वाढ झाली असून केंद्रात, राज्यात भाजपा प्रचंडपणे अडचणीत आले आहे. फडणवीस यांच्यामुळे केंद्रात देखील नरेंद्र मोदी, अमित शहा अडचणीत येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडत आहेत, मात्र केंद्रबिंदू मुंबई असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. पुढचं नाव आहे ते म्हणजे मित्रांनो, संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील 27 तारखेला जेव्हा निघाले तेव्हा सकाळीच 9 वाजता त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा देऊन तिथूनच ते मुंबईला प्रस्थान झाले. म्हणजे मनोज दादांच्या सोबत पहिल्यापासून आंदोलनात सक्रिय असणारा आणि मराठा नसणारा पहिला आमदार म्हणून क्षीरसागर यांचं नाव घेतलं जात आहे आणि त्यांचा संपूर्ण पाठिंबा हा जरांगे पाटलांना असल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संदीप क्षीरसागर यांचं नाव अतिशय प्रकर्षाने सगळीकडे घेतलं जात आहे. त्यांनी आंदोलनाला लागल्या संपूर्ण गोष्टी, जेवणाची, पाण्याची, पिण्याची कोणत्याही प्रकारची गरज लागली तर मला संपर्क करा असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, पुढचं महत्वाचं नाव आहे ते प्रकाश दादा सोळंके. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पार्टीचे. आपला नेता कुठे आहे, आपला नेता कुणाला सपोर्ट करतो हे काही न मानता थेट मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहून यांनी मात्र सध्या अजित पवारांना खूप मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे.
प्रकाश दादा सोळंके पहिल्यापासूनच अजित पवारांच्या सोबत होते, परंतु मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर त्यांनी मात्र पुन्हा मनोज दादांशी संपर्क करण्याचं ठरवलं आणि आतापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये आज जरांगे पाटलांची मदत केल्याशिवाय ते कुठेही जात नाहीत. त्यामुळे प्रकाश सोळंके हे नाव खूप महत्वाचं मानलं गेलंय. त्यांचाही आपल्या पक्षाला सोडून जरांगे पाटलांना सपोर्ट आहे. त्यानंतर पुढचं नाव विजयसिंह पंडित, बीडचे दुसरे आमदार. अजित पवारांना पुन्हा मोठा धक्का. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक युवक तरुण नेतृत्व यांनी देखील आपल्या पक्षाचा निर्णय मान्य नसताना त्यांनी देखील जरांगे पाटलांसोबत राहणं आणि त्यांच्या सगळ्या मागण्यांना पाठिंबा देणं उचित ठरवलंय. यामुळे अजित पवारांना मोठा धक्का तर सरकारला खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे. सत्ताधारी आमदारच जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर गेल्यामुळे सरकारची मात्र खूप मोठी गोची झाल्याचे चित्र यावेळी स्पष्टपणे जाणवत आहे. विजयसिंह पंडित हे तेच आहेत जे खूप मोठ्या प्रमाणात पडळकर यांच्यासह लक्ष्मण हाके यांना त्यांच्याच गावात नडले आणि त्यांना त्यांच्या गावातून पळून हाकलून लावलं. तेच विजयसिंह पंडित आज जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी सक्रिय आणि सर्वात पुढे असल्याचं आपल्याला जाणवतंय. त्यानंतर मित्रांनो, पुढचं महत्वाचं नाव आहे ते विश्वजित कदम. पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यातील महत्वाचं नाव. मुंबईमध्ये आंदोलन सुरू असतानाच मुंबईमध्ये आपल्या मराठा बांधवांना कोणत्याही प्रकारची राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था असताना सांगलीच्या बंधूंनी त्यांनी संपर्क साधला आणि नवी मुंबईतलं भारतीय विद्यापीठ लागलीच लगेच खुलं करून त्या ठिकाणी आपल्या बांधवांना जेवण्याची, पिण्याची, राहण्याची सगळी व्यवस्था, जवळजवळ 10 ते 20 हजार लोकांची व्यवस्था त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये केली. यामुळे मराठा बांधवांसाठी ते महत्वाचं नेतृत्व म्हणून पुढे आलेत. त्यामुळे विश्वजित कदम हे देखील जरांगे पाटलांच्या या लढ्यामध्ये अग्रस्थानी असल्याचं आपल्याला वेळोवेळी जाणवलंय. मित्रांनो, हे सगळे नेते आता फुटल्यामुळे, जरांगे पाटलांसोबत आल्यामुळे सरकारला मात्र आता खूप मोठा धक्का बसतोय. आगामी काळात अजून किती आमदार येतील ही देखील मोठी घडामोड होईल. परंतु मित्रांनो, सध्या मात्र जरांगे पाटलांसाठी आमदार सगळेच धावून येत आहेत, ही मात्र मोठी गोष्ट आहे. यावरती मित्रांनो आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.